निवडक धारकरी घेऊन राजे पिलाजीरावांच्या वाड्यात आले. वाड्याच्या सदर चौकात दोन भावंडे खेळत होती. साऱ्यांना पाहून ती दबकली. राजांनी पिलाजींना विचारले, ही कुणाची घरशोभा? पिलाजीराव. जी, ती माझीच हाईत. हे थोरले गणोजीराव आन ही धाकली राजसाबाई. समधी हिला राजाऊ म्हणत्यात. आम्ही जीऊ म्हणतो. पिलाजींनी आपल्या मुलांची नावे सांगितली. थोरला गणोजी तरतरीत दिसत होता, पण तोरेबाज उभा होता. राजाऊ मात्र मोठी राजस आणि चलाख दिसत होती. तिच्या डोळ्यात भीतीचा वारासुद्धा नव्हता. त्याहून राजांना तिला बघताक्षणी जाणवले की तिचा तोंडावळा जिजाऊंच्या तोंडावळ्याशी बराच जुळता आहे. पुढे जाता राजांनी दोन्ही मुलांच्या खांद्यावर हात ठेवले. ते पिलाजींना म्हणाले, तुमच्या या जोडीने आम्हास आमच्या बछड्यांची याद दिली. पिलाजीरावांनी राजांची इतमामाने सरबराई केली. शृंगारपूर आणि प्रभानवल्लीचा सुभा त्र्यंबक भास्करांना सांगून त्यांनी त्यांच्या दिमतीला पिलाजीराव शिर्के यांना ठेवले. शृंगारपूर सोडण्यासाठी राजे गाव वेशीवर आले. वेशीच्या तर्फेला कसलेतरी एक मंदिर होते. हे कसले देवस्थान? राजांनी निरोप द्यायला आलेल्या पिलाजींना विचारले. ते आमचं कुलदैवत भावेश्वरीचं हाय, पिलाजी म्हणाले. अस्सं, चला दर्शन घेऊ, म्हणत राजे पाय उतार झाले. मंदिरात जाऊन त्यांनी भावेश्वरीचे दर्शन घेतले. बाहेर पडताना ते पिलाजींना म्हणाले, तुमच्या या कुलदैवताचा संबंध आमच्या जगदंबेशी असावा. ही मूर्ती जगदंबेसारखीच दिसते. शृंगारपूर सोडून राजांच्या घोडेतुकडीने धीम्या चालीची धावणी धरली. राजांच्या मनात दोन गोष्टी धावणी घेत होत्या. एक राजाऊ उर्फ जीव, दुसरी भावेश्वरी. राजे राजगडावर आले आणि मृगाने आपली झोड उठवली. गडावरच्या झाडी आवळण्यात आल्या. गड उतरंडीवरचा झाडझडोरा पाणधारात न्हाऊन निघू लागला. शंभूबाळांना संगती घेऊन राजे दप्तरखान्याच्या जाबात जातीनिशी नजरेखाली घालू लागले. लोहार मेटावर भल्यांच्या इंगळावर तावून निघणारी आणि घनठोक्यांखाली घडणारी तलवारीची पाती आपल्या सडक बोटांच्या मुठीत पकडून तोलून पाहू लागले. वरून पाऊसधारा कोसळत होत्या. राजांच्या मनात एक विचार पाणलोट घोंघावत होता. लाल महालात शिरलेला हिरवा सर्प शास्तखान. आषाढ हटला. श्रावणाचे सरते दिवस आले. ऊन पाऊस एकमेकांच्या पाठलागावर पडले. वरून पावसाळ्याच्या तुरळक सरी खाली उतरत असताना राजगडाच्या पायथ्याजवळ उदे गं अंबे उदे च्या बेभान रोमांचक किलकाऱ्या आभाळाकडे वर चढत होत्या. रणहलग्यांवर लेझिमांचे ताफे नाचत खेळी करत होते. टाळी चापाच्या काठ्या संबळी घुमवीत होत्या. रणशिंगांच्या ललकाऱ्या पाऊस सरींवर काटा फुलवीत चीत्कारत धावत होत्या.
भंडाऱ्याच्या मुठी उधळल्या जात होत्या. ऊर भक्तीच्या इरेसरीने भरून आले होते. उदेकार उसळत होते. उदे ग अंबे उदे. मंबाजी नाईक भवानी जगदंबेची गडंकी शिळेची घडीव मूर्ती पालखीत स्थापून राजगडाच्या पाली दरवाजाकडे येत होते. बुतशिकनी करणाऱ्या औरंगजेबाच्या हिरव्या मुलखातून भगवती जगदंबेची मूर्ती मंबाजींनी मराठी मुलखात सिदाब आणली होती. मराठी मुलखात अवतरण्यापूर्वीच सरहद्दीवर भवानीसमोर बकरी पडली होती. रक्ताच्या पायघड्यांवरून जगदंब श्रींच्या राज्यात प्रवेशली. मुर्दाडांना मातीमोल करणारी, मर्दाच्या मनगटात निधडेपणाचा चेवताव चढविणारी, जोशाला जय देणारी जयंती, कडव्या भक्तांना कृपाकडे बहाल करणारी भद्रकाली, महिषासुराचे मर्दन माजविलेली मत्तमर्दिनी, भंडासुराचे भंजन केलेली भगवती भवानी, बिड्डालाल बुडविलेली बलशाली बिहाडिनी, न्यायी जगाला जागणारी जागवणारी जयवंत जगतजननी भवानी राजांच्या राज्यात उतरली. शंभूबाळांसह गडपायथ्याशी आलेले राजे पालखीला सामोरे आले. मंबाजींनी राजांचा आणि बाळराजांचा मळवट भंडाऱ्याने भरला. जगदंबेचे ते दोन्ही फर्जंद चालत पालखीजवळ आले. ठाण झालेल्या पालखीतील शस्त्रसंभार उगारलेली, पायाखाली महिषासूर रडगणारी कृष्णवर्णाचा वज्रलेपी मूर्ती डोळाभर बघताच राजांनी जगदंब जगदंब म्हणत हात जोडून डोळे मिटले. पुढे होत राजांनी आणि शंभूने जगदंबेच्या पायाला हात लावून तो मस्तकाला भिडविला. राजांनी देवभोयांना इशारा करून आईंच्या पालखीला आपला रिवाजी खासा खास खांदा दिला. ते बघताच भोवतीचे उभे मावळजन भक्तिभावाने उसळून उठले. उदे गंबे उदे, हर हर महादेव चा मावळ्यांनी पाऊसच पाऊस पाडला. पालखी राजगड चढू आली. जिजाबाईंनी आणि राणीवशातील पुतळाबाई, सोयराबाई, काशीबाई अशा सर्व राण्यांनी जगदंबेची खणा नारळानं ओटी भरली. शुभ मुहूर्तावर पालखी प्रतापगडाकडे जाण्यासाठी वाजत गाजत राजगड उतरू लागली. जगदंबेची मिळेल तेवढी कृपासोबत साधण्यासाठी राजे शंभूबाळांसह पालखीबरोबर गडमाचीपर्यंत आले. गड उतरणारी पाठमोरी पालखी बघत असताना राजांना फार फार जाणवून गेले, या मूर्तीचं दर्शन घ्यायला आज सईबाई पाहिजे होत्या. शंभूबाळांच्या खांद्यावर हात ठेवून ते म्हणाले, ही जगदंबा साऱ्या जगाची आई आहे. तुमची आमची साऱ्यांची, तिला हात जोडा बाळराजे. राजे आणि शंभूबाळ यांनी हात जोडून डोळे मिटले. गडमाचीवर उन्हात मिसळत श्रावणसरी ते दृश्य बघत होत्या. देवीच्या प्रतिष्ठापनेसाठी राजे कुटुंब बिल्यासह प्रतापगडावर आले. मुहूर्ताचा पात्र घुईघुई करीत घंगाळात डुबले आणि राजांनी जय जगदंब म्हणत आईच्या मूर्तीला हात लावले. मंदिराच्या सुगड गाभाऱ्यातील चौथऱ्यावर जगदंबेची उद ग अंबे उदच्या गजरात सुप्रतिष्ठापना झाली. मूर्तीसमोर मानाची बकरी पडली. प्रतापगड चैतन्य जोशात उजळून निघाला. जावळी आणि कोयना खोरीतील अवघा मावळा जगदंबेच्या दर्शनासाठी गडावर लोटला होता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.